शेतकऱ्यांनो, कापूस करत असताना काय करायचं की कापूस पीक करत असताना तुम्ही काय करता, 4 बाय 2 अंतर करता, 5 बाय 2 करता. 4 बाय 2 अंतर केलं तर काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, 4 बाय 2 अंतर केलं तर 43 4 2 8, 8 स्क्वेअर फुटावर एक झाड, 43,560 भागिले 8 म्हणजे 8 45, म्हणजे एकरी 5,000 झाड बसायले. म्हणून तुम्ही काय करा, मग तुम्हाला या वर्षी 2-2.5 क्विंटलचेच उतार आले असते. म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुम्ही काय करा, 4 बाय 2 अंतर करू नका, 5 बाय 2 देखील करू नका. तुम्ही काय करा, 3 बाय 1 कापूस लावा, 3 बाय 1 कापूस लावा आणि एकच बॅग खताची घाला, तुम्हाला 10 क्विंटल कापूस होतो. कसा होतो ते सांगतो. 3 बाय 1 कापूस केला की 3 बाय 1 केला तर 30 स्क्वेअर फुटावर एक झाड आणि 43,560 भागिले 3 म्हणजे 3 10 30 आणि 3 पुन्हा 10 राहिले तर 3 3 9 3 चौक 12 म्हणजे एकरी 4 बॅग बसतात. तुम्ही 3 बाय 1 कापूस करा, तुम्हाला एकरी 4 बॅग लागतात. आणि 4 बॅग लागल्याच्या नंतर तुमच्या कापसाच्या झाडाला 20 बोंड लागले की समजायचं तुम्हाला 10 क्विंटल कापूस होतो. आणि खत किती द्यायचा, फक्त एकच बॅग द्यायची. नसा तुम्ही काय करायला, 4 बाय 2 कापूस करायला, 5 बाय 2 करायला, शेजाऱ्याने एक बॅग दिली की हे 2 देतो, त्यांना 2 दिले की हे 4 द्यायला, म्हणून तुमचा काय व्हायला, खर्च वाढायला. तुम्ही काय करा, यावर्षी 1 1 2 2 1 3 बाय 1 अंतर करा आणि 3 बाय 1 अंतर केल्याच्या नंतर तुम्हाला कापसाला 20 बोंड लागले किंवा कैऱ्या लागल्या की तुम्हाला 10 क्विंटल कापूस होतो. आता सविस्तर सांगतो, मग सविस्तर माहिती सांगतो. पूर्व मशागत, पूर्व मशागत मध्ये काय करायचं, कापसाला जे आपण शेतामध्ये कापूस करायचा तिथं नांगरटी करायला जमत नाही. तुम्ही कापसाच्या शेतामध्ये नांगरटी केली की तुम्हाला कापूस होत नाही, म्हणून ही देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. कापसाच्या शेतामध्ये पाळी घालायची आणि रोटर करून शेत असं स्वच्छ करायचं. आणि केल्याच्या नंतर काय करायचं, बॅग निवडायची. बॅग निवडत असताना काय करायचं, आपल्या शेजाऱ्याला, आपल्या पाहुण्याला, आपल्या नातेवाईकाला कोणत्या बॅगला उतार जास्त आला ती बॅग निवडायची आणि ती बॅग आपण आपले लावायची. त्याच्यानंतर लागवड, लागवड कधी करायची, सगळ्यात महत्वाचं लागवडीचा रोल आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो की शाळेमध्ये मुलगा उशीर आला तर त्याची जागा कुठं असते, पाठीमागं. तसंच कापसाचा एक काही गणित आहे. कापसामध्ये जे का पाऊस पडल्याच्या नंतर जे कापूस आधी लावीन, जे कापूस सकाळी सकाळी जाऊन आधी लावीन त्याला जास्त उतार येतं. एखाद्या शेतकऱ्याने सकाळी लावला आणि एखाद्यानं दुपारून लावला तर दुपारून लावणाऱ्याला उतार कमी येतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि एखाद्या शेतकऱ्याने दुसऱ्या दिवशी कापूस लावला तर त्याला 2 क्विंटल उतार कमी येतो. म्हणून कापसामध्ये जे कापूस आधी लावेल त्याला उतार जास्त येतो, हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता तण नियंत्रण, तण नियंत्रणामध्ये काय झालं, आपले शेतकरी काय करतात की कापूस कापूस उगवल्याच्या नंतर तण थोडं मोठं झाल्याच्या नंतर आपण खुरपणी करून मत. तर इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कापूस दोन पानावर आला की तुम्ही यावर्षी बघा, दोन पानावर आला की तुम्ही तुमचा कापूस खुरपून घ्यायचा. आणि खुरपल्यानंतर काय होतं की तुमचा कापूस एकदम जोमानं उठतो, कारण की दोन पानावर कापूस असला की तिथली जमीन तुडवल्या जाते आणि तुडवल्या गेल्याच्या नंतर काय होतं, तुमचा कापूस जोरात येतो. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता एक सगळ्यात महत्वाचं बोंडाळी. मग बोंडाळीला औषधच नाही, मग बोंडाळी कंट्रोल करायची असं तर त्याला एक देखील उपाय आहे. मग काय उपाय आहे सांगतो की तुमचा ही समजा मादळमुळे या मादळ समजा तुम्ही इथं जिथं ज्या गावाहून आले त्या गावाच्या बाजूला सगळ्याचे समजा तुमचे जे इथं जे शेतकरी ज्या गावाहून आले त्या गावाच्या बाजूला सगळे कापस खूप चांगले असतात. त्याचं खरं कारण माहितीये का, कशामुळे चांगले असतात की कारण की त्या गावाच्या बाजूला ते बोंडाळीचे पतंग ह्या लाईटवर येऊन मरतात आणि हे इथं मेल्याच्या नंतर ते काय जे बोंडाळीचे पतंग ते मरतात आणि त्याच्यामुळे गावाच्या बाजूच्या कापसावर बोंडाळी नसते. म्हणून इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांनी सांगतो, तुम्हाला बोंडाळी कंट्रोल करायची असेल तर तुम्हाला सगळ्या सोपं सांगतो. एक काय करायचं, आपला तेलाचा डब्बा घ्यायचा, तेलाच्या डब्याला फोडायचं, त्याला पिवळा कलर द्यायचा, त्याच्यामध्ये एक छोटा लाईट लावायचा आणि लाईट लावल्याच्या नंतर बोंडाळीचे पतंग त्याच्यात मरते आणि तुमच्या कापसा बोंडाळी येणार नाही. म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात ठेवायचं.